जगद्गुरू संत तुकाराम महाराजांना पाच फूट उंच आणि तेवीस फूट रुंदीला असलेल्या पगडीची नोंद गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये झाल्यानंतर आता चिंचवडमधील दिलीप सोनीगरा ज्वेलर्स यांनी थेट तुकोबांना चांदीची पगडी अर्पण केली आहे. देहूतील मुख्य मंदिरात जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची अखंड दगडात बनवलेली ही मूर्ती आहे. त्या मूर्तीला दिलीप सोनीगरा यांच्याकडून तब्बल अडीच किलो चांदीचा वापर करून ही पगडी तुकोबाच्या चरणी अर्पण करण्यात आली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या पगडीचे लोकार्पण नुकतंच करण्यात आले. केवळ चार दिवसात ही चांदीची पगडी तुकोबांसाठी साकारण्यात आली. दिवसरात्र एक करत कारागिरांनी ही पगडी घडवली आहे. त्यामुळे देहूच्या शिळा मंदिरात तुकोबांची मूर्ती आता चांदीच्या पगडीत सजणार आहे.
रामकृष्ण हरी. जेव्हा आम्ही संत तुकाराम महाराजांची जगातील सर्वात मोठी पगडी हा असं बनवण्याचा विचार केला होता, त्याच्यासाठी आम्हाला साडेचारशे मीटर कापड आणि तेवीस फूट घेराव अशी पगडी बनवली. त्याचा आम्ही लोकार्पण सोहळा अकरा मार्च रोजी इथे केला आहे. त्याच्यानंतर आमच्या अशा डोक्यात आलं की संत तुकाराम महाराजांचे आहे यांना आपण चांदीची पगडी बनवावी, म्हणून त्यानंतर आम्ही चांदीची पगडी बनवून आज अडीच किलो चांदीची वजनाची पगडी आज आम्ही मुख्यमंत्रीच्या हस्ते पूजा करून लोकार्पण करत आहे.